नमस्कार, जय महाराष्ट्र. आज लाईव्ह यायचं कारण एवढंच की गेल्या अनेक दिवसापासून आपण बघत असाल त्या ठिकाणी नाल्यामध्ये दारूचा अड्डा आहे, त्याचबरोबर वेगवेगळे गांजा आसन, अंमली पदार्थ त्या ठिकाणी विकले जातात. परंतु अनेक वेळा पुणे महानगरपालिकेचं प्रशासन असन, त्याचबरोबर पोलीस प्रशासन असन, तर अनेक वेळा गेल्या सहा महिन्यापासून आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी तक्रार करतोय. इथे राहणारे सर्व सोसायटी धारक असतील, तिथे येणारे नागरिक असतील, हे सर्व वेळोवेळी पुणे महानगरपालिकेचे प्रशासन असन, पोलीस प्रशासन असन, यांना अनेक वेळा त्या ठिकाणी तक्रारी देऊन सुद्धा त्या ठिकाणचा जो आपण बघत आहात हा दारूचा अड्डा अजूनपर्यंत त्याच्यावर कारवाई केली जात नाही. तिथे अनेक तरुण मुलं येऊन या ठिकाणी गांजा पिला जातो. अनेक नागरिक या ठिकाणचे लेबर येऊन या ठिकाणी दिवसभर हा दारूचा अड्डा चालू असतो. अनेकांचे संसार त्या ठिकाणी या दारूच्या अड्ड्यामुळे उद्ध्वस्त झालेले आहे. आणि या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये राहणारा सोसायटी वर्गांना त्याचा खूप मोठा त्रास त्या ठिकाणी होत असतो. त्या ठिकाणी बघितलं असन आपण दोराबजी असन, रहेजा असन, त्याचबरोबर आमचे कानेटकर रेल्वेचे सोसायटी असतील, तिथे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, सोसायटीतील नागरिकांना अनेक वेळा या सर्व गोष्टीचा खूप त्रास होत असतो. रात्रीला काही वेळेस दारू पिऊन बरेचसे नागरिक या ठिकाणी झोपलेले असतात. त्यामुळे मी प्रशासनाला आणि त्याचबरोबर पोलीस प्रशासनाला, पुणे महानगरपालिकेच्या प्रश्न प्रशासनाला, पोलीस पोलीस प्रशासनाला विनंती करतो की आपण ताबडतोब हा दारूचा अड्डा असन, त्याचबरोबर त्या ठिकाणी वेगवेगळे अंमली पदार्थ जे काही विकले जातात हे ताबडतोब या ठिकाणी बंद करावं. प्रशासनाला तिथं आपण दक्षिणमुखी मंदिर बांधित होतो, ते मंदिर ताबडतोब येऊन पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाने बंद केलं. कुणी काही कारणास्तव कुणी तक्रार केली म्हणून त्या ठिकाणी ताबडतोब आपण मंदिर या ठिकाणी बंद केलं. परंतु गेल्या अनेक वर्षापासूनचा जो दारूचा अड्डा आहे हा अड्डा आपण बंद करू शकत नाही. त्याचा मागे कोणाचा हात आहे, कोण या दारुड्यांना विकणाऱ्यांना या ठिकाणी गांजे विकणाऱ्यांना ताकद देत आहे, तेही प्रशासनाने पोलीस प्रशासनाने बघितलं पाहिजे. दोन ते तीन दिवसामध्ये हा दारूचा अड्डा, त्याचबरोबर इथे विकले जाणारे अंमली पदार्थ दोन ते तीन दिवसामध्ये हे जर बंद झालं नाही तर शेवटी शिवसेना पक्षाच्या वतीने शिवसेना स्टाईलमध्ये त्या ठिकाणी आंदोलन केलं जाईल केलं जाईल आणि या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचं प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल, यांना या ठिकाणी जाब विचारला जाईल. कारण आपण मंदिर बंद करताय, दक्षिणमुखी मंदिर मारुतीचं मंदिर होतं तर ते तुम्ही बंद करताय नागरिकांसाठी. ते मंदिर या ठिकाणी होणार होतं आणि या मंदिराच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक लोकांचा सकल या ठिकाणी एकत्र येणार होते, पण ते तुम्ही कुणी विरोध केला आणि तिथे ठिकाणी एका दिवसात तुम्ही बंद करू शकला, परंतु सहा सहा महिने दारूचे अड्डे या ठिकाणी चालू आहे, हे आपण बंद करू शकत नाही. त्या ठिकाणी प्रशासनाचा या ठिकाणी निषेध करतो आणि दोन ते तीन दिवसामध्ये हे दारूचे अड्डे इथे विकले जाणारे अंमली पदार्थ या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये रात्री अपरात्री जे काही प्रकार या ठिकाणी घडतात हे ताबडतोब आपण जर थांबवले नाही तर शेवटी तीन दिवसामध्ये दिवाळी संपल्यानंतर या ठिकाणी तीव्र प्रकारचं आंदोलन या ठिकाणी शिवसेना पक्ष केल्याशिवाय राहणार नाही. एवढंच आजच्या लाईव्हच्या निमित्ताने सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.